परिस्थिती होते आपण
खाली पण आहे, खाली पण एकदम.
काम आहे ना, कसं त्यांना सुविधा करून द्यायची. हा, आपली जबाबदारी आहे ना. लोक स्वतःचे पैसे काढून जर काम करायला 2 वाजले चालेल मला सांगा. हा? कुठं आहे? दाखव, हे दाखव, आपल्याला दाखवू नको. विकास दाखवा चांदिवलीचा. कसं जात आहेत ते दाखव, कसे जात आहेत. अरे गोण्या फेकतात, तुमचं काम आहे त्यांच्यावर कारवाई करायचं. तुम्ही लोक लोकांनी पैसे काढेपर्यंत तुम्ही येत नाही. पण जेव्हा माहित पडेल आम्ही इथे येतोय तेव्हा तुम्ही बरोबर येणार काम करायला. हा? ह्याच्यात बरोबर बघ. आणि हे शौचालय तोडा ना, झालं ना, त्याची ओपनिंग करा. हो राठोड साहेब, ते शौचालयाची ओपनिंग करायला सांगा. झालाय ना रेडी?
रेडी झाला. 5 महिना झाला.
कौन कर रहा है?
बाथरूम पता है, चालू.
हाँ, मेरे को पता है.
ते ना तुझे बराबर किती चांगला काम चालू आहे. नाही, नाही. काय महानगरपालिकेला काय पडलीच नाही लोकांची हो. हा, राठोड साहेब? काय म्हणता? हा? काय अरे मी काय म्हणतोय, हे साफ करायची जबाबदारी कुणाची आहे? हा? किती दिवसा अगोदर साफ केले मला सांगा जरा. किती दिवसा अगोदर साफ केलाय? तुमची जबाबदारी आहे ना. किती दिवस झाले? हा? लोकांना इथे किती त्रास आहे माहिती आहे काय? भेट आहे ना लोकांना इकडच्या स्थानिक जनतेला. माहित पडले म्हणून येतोय लाईव्ह करायला, मग आलेच बरोबर. हा? असंच आहे ना, बाकी काय? काय परिस्थिती लोक हे बघा ना, हालत बघा लोकांची. हा? दिसतायत कसे पूर्ण. हे आता कमी झालंय पूर्ण, इथं पूर्ण संडासचा पाणी होता. मी काय म्हणतोय, कधी तोडणार तुम्ही? तुम्ही बोला ना. तुम्ही अहो तुम्ही संबंधित अधिकारी आहे ना, तुम्ही द्या ना त्यांना की साहेब हा आता शौचालय ते चालू करा ना त्या शौचालयाला. तुमची जबाबदारी आहे. फक्त येऊन उभा राहायचं हेच काम आहे का आपलं? कसे लोक राहणार मला सांगा ना. अहो मतदार आहे ते लोक. हा?
हे काय एक दोन दिवसाचं नाही ना हो राठोड साहेब, हे एक दोन दिवसाचं आहे.
नाही नाही नाही, महिनाभर झाला, महिनाभर झाला, महिनाभर झाला.
मला सांगा ना, किती दिवस झाले? का आले ना तुम्ही महिन्याभरात? मला सांगा जरा. कंप्लेंट कशी नाही, लोक कंप्लेंट करून करून थकले.
आलं नाही, कोण आला नाही हो, कोण आला नाही, कोण नाही आला, कोण नाही आला.
हा,
अरे अभी फोन किया गया तो तुरंत तो आए लोग.
हा.
ऐका हो, मी काय म्हणतोय, मला परमनंट सोल्युशन करून द्यायचं.
कितने देर से मैंने सुबह से खड़ी हूँ ना इधर. डायरेक्शन तो मारी नहीं आती. डायरेक्शन मारी बुलाई ना इनको, सामने खड़ा होके बुलाई ना.
हा, पुढे
मला परमनंट सोल्युशन करून द्या जनतेचा. मला बाकी काय बोलायचं नाही, हे रोजच आहे. त्याचं परमनंट सोल्युशन काय ते करा. आणि तुमची जबाबदारी आहे की हा जर आपला स्ट्रक्चर बरोबर नसेल, इकडल्या लोकांना तुम्ही एक 8 दिवसांनी व्हिजिट मारली पाहिजे ना इथे, की बरोबर आहे की नाही.
जा हो जा.
तर कसं लोकांनी
रोज पाणी 15 दिवस पाणी मारते रोज.
हळूहळू.
अरे बाद में वापस आएगा वो. याद बरोबर क्या
पाणी जायला मार्ग दे.
हम लोग काम करते हैं.
काय तिकडचा बंद झाला ना, तिकडे खाली एकदम खाली पाणी येते बघा, तिकडे पण चालू झालं.
ते बघून घेऊया.
आता माणसं चालणार कुठून?
काय ना, अंदाज तोडून टाका, तुम्ही काय झालं की तोडून टाकायचं, संपला विषय. जाने वाला है. इथे बाथरूम बघा, बाथरूम मध्ये उभे टाकला आहे मग.
काय कसं परमनंट सोल्युशन हा?
मला काय आयडिया नाही.
काय ना, पाणी
अहो, तुम्ही रिमार्क कोण देणार त्यांना? तुम्ही देणार ना मेंटेनन्सला की इथं ही परिस्थिती आहे म्हणून तुम्ही योग्य पद्धतीने काम करा. कोण देणार रिमार्क त्यांना? आता तुम्ही आलात, बरोबर आहे ना? तुमची जबाबदारी आहे त्यांना सांगायचं. मी बाकी का बोलत नाही. इथं काय प्रॉब्लेम आहे, कशासाठी हे होत आहे, हे सांगणार कोण मेंटेनन्सला? एईला कोण सांगणार? राठोड साहेबांना कोण सांगणार? तुमचं काम आहे ना, मग कळवा तुम्ही. अहो, एक मर्यादा असते साहेब, लोकांची पण परीक्षा घ्यायची.
किती लोक असं फिरून येते, असं फिरून तिकडून येतात, दोन्ही रस्ता बंद आहे, काय करणार?
माणसं तिकडून चालले त्याच्या बाथरूम पासून.
त्या गल्लीत येऊन माणसं फिरून येते.
तेही सांगा राठोड साहेबांना, तो शौचालय रेडी झालेला आहे, त्याचं उद्घाटन करा.
रेडी कंप्लीट झालं.
हो, त्याचं उद्घाटन करा आणि ह्याला तोडा.
हा, कंप्लीट झाले.
बरोबर बरोबर.
जेपर्यंत तुम्ही त्याचं उद्घाटन करणार नाही तेपर्यंत होणार नाही. 4 महिने झाले रेडी होऊन. किती महिने झाले?
6 महिने झाला, 6 महिने झाला.
बंद करणार राजदीप, काय सांगणार ती? 4 महिने झाले. बंद कशाला? माहिती पडू द्या ना लोकांना काय परिस्थितीमध्ये राहतायत लोक.
लोकांना काय आहे ना, तिथं मला कंप्लेंट केला, कंप्लेंट आली मला फोन केला.
लोक केला पहिलं पण झालं होतं.
सगळ्यांनी केलंय कंप्लेंट.
नाही नाही, पण केलं
आम्ही टाकलाय व्हिडिओ फेसबुकवर, आम्ही टाकलाय.
अहो, या झोपडपट्टीमध्ये स्वतःचे पैसे लोक केव्हा टाकतात मला ऐका. लोक स्वतःचे पैसे कधी टाकतात? जेव्हा तुम्ही लोक ऐकत नाही ना तेव्हा.
मला येऊ दे, दाखवतो.
तेव्हा 50-50 रुपये काढलं तर मी 2-3 वेळा काढलं.
काय होणार, हे सगळे घाण घेऊन ना वॉर्ड मध्ये यावं लागेल, बाकी काय पर्याय नाही. ठीक आहे ना, चला. काय?